म्हणजे एखाद्या महाराजाला बायको नाही, बरोबर आहे ना, त्याला तुम्ही संसारी म्हणत? माझं मत आहे बायको नाही पण हे सगळं गोळा कोणाकरता केलेलं आहे? भानगडीचे बोय सगळे. अहो मठ आहे, दिंडी आहे, तंबू आहे, बँकेत खातं आहे. आमचे गुरुवारी वैकुंठवासी घुलेबुवा फार छान सांगायचे, काही फरक नाही म्हणले कोणात, फक्त एवढंच आहे, संसार्यानं कमवलेलं घरचे खातील आणि यानं कमवलेले भांडणं होतील, यापेक्षा होणार तरी काय? बाकी काय? त्यांची भाषा सांगू का? धोत्राला गाठीन बँकेत कोटी, कशाला रे संसारी? तुम्ही कोणाला म्हणू शकताय? एक लक्षात ठेवा, आपण कमवलेलं आपल्या लेकरा बाळाचं भांडण तंटा लागेल, भावकीत होईल. पण एखाद्या माणसानं फक्त धर्मपत्नी नाही पण कोट्याधी रुपयाचं सगळं कमवून ठेवलं, हे कमवून ठेवलेलं जर भांडणात जात असेल, कशात, मग तुम्ही संसारी म्हणणार नाही का? तुम्हाला एक सांगू का महाराज, ज्यांच्याकडे गाथा ज्ञानेश्वरी सोडून शेवटच्या क्षणाला काहीच सापडत नाही तो संसारी होऊ शकत नाही, ते ब्रह्मचारीच आहे. पण आता हे सगळं गोळा केलं, कसं काय शक्य व्हायचंय? माझं मत सांगतो, जन्माला येणं आणि मरण याला जर संसार म्हणायचंय तर काहीचा जन्म सुख देतो आणि काहीचा जन्म दुःख देतो. कसं काय संसार म्हणता येईल? मदलसा माता वाचा, कळेल तुम्हाला. 18 भार वनस्पती फळे फुले ओळ पावे त्या पोखरणे, नदे गंगा वाहते जागरे कुल श्रेया, राजराणी व संप हे सुख सांडोने या, कासया योग सेवेत परे ते मदालसा सोहम जो जो. मला अजून हे बी कळलं नाही, मदलसा माता बाळाला जन्म घालते आणि जन्म घातल्यानंतर पाळण्यात घालते आणि काय म्हणते, बाळा जन्माला येऊ. अवघडच काम आहे का नाही? तुम्हाला कळतंय का मला काय म्हणायचं? आपली गत तीच आहे. जोपर्यंत आपण लग्न करीत नाही ना तोपर्यंत काही नाही. लग्न केल्यावर म्हणतो हे असं होतं का? तुमचं नाही, मी माझं सांगतो. माझ्या लग्नाच्या टायमाला मी चांगला कीर्तनकार होतो, मला अभंग कळत होते, गाथा कळत होता, तरी लग्न केलं. आता काय उपयोग आहे त्याचा? अरे त्या मदलसा मातेनं बाळाला जन्माला घातलं, मग पाळण्यात टाकलं, मग काय म्हणते, बाळा जन्माला येऊ.
का येऊ नको? नवमास कष्टलासी, दहाव्याने प्रसूत झाली, येताचे कर्मजाळ तुझे माना, परियते मदालसा सोम जोजो रे बाळा. बाळा जन्माला येऊ नको. का येऊ नको? जन्मही दुःख देत आहे. ऐका, जर जन्म दुःख देत असेल तर मरण सुद्धा माणसाला काय देत आहे? दुःख देत आहे. म्हणून पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने. म्हणून तर महाराजांचं म्हणणं आहे, धन्य जगे तोची एक हरिरंगे नाचे. बर, जे हरीच्या रंगात रंगले त्याच्यातही पुन्हा थोडं अजून ठेवलंय, हरिरंगे नाचे. काही नाचे काही नाचणारे आहेत आणि काही नाचून घेणारे आहेत. माझं मत सांगू, लाज भय शंखा दुराविला मान, हे फक्त कीर्तनाच्या बाबतीत आहे. आणि मग इथं जे नाचतात, कसे नाचतात मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. आमचे गुरुवरे वैद्य बाबा फार छान म्हणायचे. ते म्हणायचे काही लोक ते भारुडं करतात, मग ते भारुडं करताना साडी घालतात, पुरुषानं घालू नये असं शास्त्र आहे. त्यांची भाषा सांगतो, माझी नाही. पुरुषानं साडी घालू नये आणि जर साडी घातली तर त्याला कुठेतरी उभा राहावं लागतं. मी त्याचं जास्त वर्णन करीत नाही. मग जर भारूड करायचं असेल आणि त्याला जर साडी घालायची असेल तर त्यानं काय करायचं? त्याच्या अंगावर घेतलेलं वस्त्र ज्याला पंचा म्हणतात त्याला साडीचं रूप द्यायचं आणि तसं म्हणायचं. हे रूपक दाखवलं. आता इथं तर सगळं उलटच आहे. पाच रंगाच्या अशा एक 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 काढून दाखवायच्या. ठीक आहे, जाऊ द्या, मला त्याच्याशी दुमत नाही. पण हरिरंगे नाचे, बर त्याच्यातूनही मुक्ती मिळवता येते, पण ते हरीच्या रंगातलं पाहिजे ना. कशातलं पाहिजे? नाही तर हरीचा रंग वेगळा आणि यायचा रंग वेगळा. हा, काही काही ते 50-50 लोक असतात महाराज भारुडाला. बिचाऱ्यांना मी नावं ठेवत नाही, ती त्यांची कला आहे, प्रदर्शित केली पाहिजे. लोककला आहे, पण प्रत्येक कलेला सुद्धा शास्त्र आहे. कोणत्या टायमाला कोणती कला पाहिजे हे कळायला पाहिजे. उदाहरणार्थ आपल्याकडं सगळ्याकडं एखादा व्यक्ती मेल्यानंतर कोणते अभंग म्हणले पाहिजे हे जसं गाथ्यात आहे. नाही तर माणूस मेला सुरू केलं उजळले भाग्य आता अवघे चिन. अरे बाबा, अभंग आहेत ना सगळे, आहेत का नाही सांगा बरं. क्षणोक्षणाचे करावा विचार, तिथं म्हणलं सुरू केलं उजळले. अहो ज्याच्या घरी म्हणायला लागला ते दांडकं काढतील. समयानुसार प्रत्येकाला कळलं पाहिजे. माझं उत्तर एवढ्या करता, हरी रंगे नाचे. मग जे हरीच्या रंगात रंगले ते संसारी अभंगाच्या पहिल्या चरणात.
धन्य ते धन्य ते संसारे, धन्य ते धन्य.
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी राम, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी. धन्य ते
धन्य ते संसारी, दयावंत जे अंतरे ते संसारी धन्य आहे. पण धन्य कोण ते संसारी आहे? धन्य महाराज जन्मले संसारी, जे ध्याती अंतरी नारायण. मग इथे जे ध्याती अंतरी नारायण ते संसारी धन्य असं जर म्हणत असेल तर त्याला महाराज म्हटलंय. म्हणजे कोण महाराज हे कीर्तन बिर्तन करतो हे नाही, हे नाही बरं. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, तुझे उपमा नाढळे इहलोकी, भवसिंधुशी बांधिला से तुझेने, अनाथा दिना कारणी तुकयाणी, तुका भासला मानवी वेशधारी, परिहा लीला विग्रही निर्वी. अरे हे सगळं जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल आपण कुठंच बसत नाही हो महाराज, कुठंच नाही. आपल्याकडे लोक टोपण नावानं महाराज म्हणतात आणि तो बेवडा असतो. अजून काय सांगू तुम्हाला, टोपण नावानं आपण काय म्हणतो. आणि ते अहो मला एकदा असा अनुभव आला ना, मी कीर्तनाला आलो आणि फाट्यावरून कळे ना, ते म्हणले काय नाही तिथे एक महाराज आहे त्याला विचारा. मला वाटलं महाराज म्हणजे असा व्यवस्थित असेल, तर तो असा डुलत होता. मी जवळ गेलो, म्हणलं अमक्या गावाला रस्ता हात जातो, म्हणला मी येतोय. मी म्हणलं त्या गावातल्यानं सांगितलं महाराज तो मीच आहे, तुम्हाला नाही कळलंय अजून. बरं एवढं होऊन त्याला गाडीत नेलं. तिथे गेल्यावर त्यानं सांगितलं त्याच्या घरच्याला, महाराजांनी मी सोबतच बसलो. मग तुम्हाला नाही कळलंय? हा गाडीत तुम्ही वेगळा अर्थ केला वाटतं त्याचा. अहो साधं गणित आहे ना हे बघा, पाहणाराची बुद्धी बदलू शकते का नाही? ज्या अर्थी अशा माणसासोबत मी आलो त्या अर्थी बसणारे काय म्हणणार आहेत? अरे ज्या अर्थी महाराज त्याच्या सोबत दिसतोय त्या अर्थी पण सांगणाऱ्यानं सांगितलं तो महाराज. एक लक्षात ठेवा, ते त्याचं टोपण नाव आहे. एखाद्या टोपण नावावरून जर लोकांची लक्षणं बदलत असेल तर ते टोपण नाव सुद्धा चांगलं नाही. म्हणून महाराज एकच आहेत, ते आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत. तुम्ही आम्ही कोणी त्यात बसत नाही. महाराज हा जन्मला मृत्यू लोकी, दुजी उपमा नाढळे इहलोकी. इहलोकी सांगितलंय. आता तुम्ही कोणत्या लोकात जा तिथेही जा. बर, भव सिंधू से बांधेल असे तुझे अनाथा दिना. बर, असे महाराज जे ध्याती अंतरी नारायण, मग त्यांच्या आतही तोच आहे, बाहेर तोच आहे. अजून सांगतो, संत महात्मे ज्या गावात अवताराला येतात त्या गावाला धन्य करतात. धन्य ते अरण रत्नाचे ते खान, जन्माला निधान. हो, कोण ज्या गावात सावता महाराज अवताराला आले त्या गावात दगड नाही. काय झाले? रत्नाची ते खान, जन्माला निधान, सावता तो. कशामुळे म्हटले बरं? सावता सागर, प्रेमाची आगर. पण हे सगळं घडलं, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठवेला. अजून उत्तर देतो, भाग्यामी तुका देखी.
भाग्यामी तुका देखिये,
म्हणणं सांगतो, धन्य म्हणवेन इहलोकी लोका, भाग्यामी तुका देखियला. आणि खरंच सांगू महाराज, जर रामेश्वर भट्टांना हा अनुभवच आला नसता ना, तर त्यांनी हे वर्णन केलंच नसतं. तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आली म्हणून रामेश्वरी. अजून किती सांगू? म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही, म्हणून तर वर्णन केलं महाराजांनी, भाग्य आम्ही तुका देखील धन्य म्हणवेन इहलोकी. म्हणजे धन्यता देणारे तुकोबाराची पुष्कळशी अभंग आहे, पण हरेच्या रंगात जे रंगले ते संसारी धन्य म्हणतात. मग धन्य.